हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मस्तपैकी अशी pavbhaji बनवू जेणेकरून मुलं तर आवडीनं खातील, शिवाय मोठे सुद्धा खूप आवडीनं खातील. शिवाय काय होतं ना, आपण अशी भाजी कोणती जर बनवून दिली ना तर मुलं ते खात नाहीत, पण pavbhajiमध्ये सगळ्या जर भाज्या आपण टाकून बनवली ना तर ती pavbhaji खूप आवडीनं खातील. तर चला मी कोणत्या कोणत्या भाज्या टाकणार आहे, कशी pavbhaji बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्ही सुद्धा पूर्ण रेसिपी बघा, आवडली तर तुम्ही सुद्धा बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसे बनलेले आहे. शिवाय चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, चला मग पटकन भाज्या सगळ्या साफ करून घेते आणि pavbhaji बनवते. कशा पद्धतीने बनवते तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर इथं सगळ्या स्वच्छ भाज्या करून घेते मी. बटाटा, फ्लॉवर वगैरे, गाजर वगैरे. गाजर कसे आजकाल चांगले भेटेना गेलेत. गाजर पहिले किती मस्त गाजर भेटायचे, पण आता काही चांगले गाजर भेटत नाहीत. तर ह्याच्यावरचं हे काढून घेते, सगळे साल वगैरे काढून घेते, सगळे गाजरं स्वच्छ करून घेते. बीट वगैरे मी घेतले, फ्लॉवर घेतलं आहे. तर भाज्या ज्या काय आणल्या होत्या त्यासुद्धा घेतल्यात. मला आणखीन ह्यातल्या भाज्या घ्यायच्यात का तर थोडीशी pavbhaji केली तर पुरायची नाही सगळ्यांना, त्यासाठी खूप जास्त अशी pavbhaji बनवायची मला. तर इथं स्वप्नील मस्तपैकी आपला फोन बघत बसलाय, स्नेहाचा अभ्यास चालू आहे, तर अभ्यास करते ती. तर सगळ्या भाज्या पटापट सगळ्या साफ करून घेते. आणि तर मला बराच वेळ भाज्या साफ करायला लागलं, सगळ्या साफ करून झाल्या का तर फ्लावरला म्हणा किंवा पत्ताकोबीला व्यवस्थित बघावं लागते आणि बाकी बटाटे वगैरे हे काही जास्त त्यांना काही बघायची गरज नाही आहे, पण फ्लावरलाही व्यवस्थित बघावं लागतं, त्यामध्ये आळ्या वगैरे असतात. तर ती व्यवस्थित सगळ्या भाज्या बघून झाल्यात आणि कलर बघू शकता भाज्यांचा किती भारी दिसायला लागला, एकदम ताज्या फ्रेश अशा भाज्या वाटायला सगळ्या. आणि मिक्स केल्यामुळे तर एकदम गाजर वगैरे टाकले, त्यात हिरवी शिमला मिरची टाकली, त्याचा सगळ्याचा एकदम कलर भारी दिसायला लागला. तर चला आणखीन एक सांगते त्या म्हणजे की ही जी मी pavbhajiसाठी भाज्या घेतलेल्या आहेत तर जेवढ्या मी घेतल्या तेवढ्याच तुम्हाला घेणं गरजेचं नाही. एक दोन भाज्या कमी असल्या तरी चालेल किंवा एक दोन जास्त टाकल्या तरीसुद्धा चालेल, किंवा ह्याच्यातल्या तुम्हाला कोणत्या नसतील टाकायच्या त्यासुद्धा तुम्ही नाही टाकल्या तरी चालतील, किंवा तुम्हाला दुसऱ्या कोणत्या भाज्या आवडत असतील त्यासुद्धा टाकल्या तरी चालतील. ठीक आहे, तर आता कोणते कोणते मी घेतले ते सांगते. इथे मी फ्लावर घेतलेला आहे, पत्ताकोबी घेतली, शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतले, बटाटे घेतलेला आहे आणि एक बीट घेतलेलं आहे. तर हे सगळं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता भाज्यांना मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुणार आहे आणि बीटला फक्त एकदाच धुणार आहे. तर बीट ह्याच्यामध्ये टाकल्याने म्हणलं नको, बीटचं सगळं काही निघून पण जाईल आणि शिवाय सगळ्या भाज्या कलरफुल होतील. आता तर कलरफुल होणारच आहेत का, तर सगळं मिक्स करून शिजवायचं आपल्याला. त्यासाठी भाजीचा कलरसुद्धा थोडासा लालसर किंवा थोडासा गुलाबी असा कलर होणार आहे pavbhajiचा. आणि बीट जरी तुम्हाला टाकायचं नसेल तरी नाही टाकलं तरी चालेल, माझ्याकडे होतं बीट तर मी टाकणार आहे. म्हणलं जाऊ दे, बीट असं जर खात नाहीत असं खातील. स्नेहाला काय होतं, खिसून जर बीट दिलं ना, थोडंसं शिजवून किंवा थोडंसं खिसून दिलं ना तर ती खाती. आणि सकाळीच मी एक बीट कट केलं होतं, त्यातलं थोडंसं बीट जे होतं तर ते उरलेलं बीट पण मी ह्याच्यातच टाकणार आहे. तर एकतर भाजी आपली कलरफुल होणार आहे, शिवाय सगळ्या मुलांनासुद्धा आवडणार आहे, एकदम चविष्ट मस्त अशी पौष्टिक भाजी तयार होणार आहे. तर चला भाजीला मस्तपैकी आपण थोडंसं पाणी टाकून शिजूया. इथं स्वप्नील चाललं होतं काय काय, त्याच्यासोबत माझी चालली मजाक मस्ती. तर भाजी शिजती तर थोडीशी उकळी देणार आहे मी आणि 5 ते 6 मिनटं मी कमी गॅसवर झाकून ठेवणार भाजी. भाजी शिजेपर्यंत बाकीचं सगळं काही तयारी करून घेते पटापट. इथं मी कांदा टमाटे घेत, तर इथं मी 3 कांदे घेतलेत, 2 टमाटे घेतलेत आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लसणाच्या पाकळ्या खूप मोठ्या मोठ्या आहेत, त्यासाठी 5-6 घेतल्यात आणि अद्रकचं 1-2 तुकडे घेतल्यात. तर आता हे सगळं मी व्यवस्थित बारीक कापून घेते मी आणि अद्रक लसूण छोट्या खिसणीने मी खिसून घेणार आहे, जेणेकरून फोडणीला मस्तपैकी अशी चव येणार आहे आपल्या लसूण अद्रक खिसून टाकल्यानंतर. शिवाय आपण कापूनसुद्धा टाकतो, पण ते काय होतं मोठे मोठे राहतात आणि जर वाटून टाकले तर पूर्ण पेस्ट होती. त्यासाठी खिसल्यानंतर एकदम मस्त असं अद्रक लसूण राहतो, त्यासाठी मी खिसून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खिसून घ्या किंवा वाटून घ्या किंवा पेस्ट टाकली तरी चालेल, ठीक आहे. तर टमाटे सगळं व्यवस्थित बारीक कट करून घ्यायचं आहे आणि बघू शकता मी छोट्या खिसणीनं सगळं खिसून घेते. माझ्याकडे खिसणी आहे म्हणून व्यवस्थित खिसलं जातं, जास्त वेळ लागत नाही. ते खिसून घेते आणि चला मग भाज्यासुद्धा आपल्याला शिजतील तोपर्यंत सगळं व्यवस्थित मॅश करून घेते आणि नंतर मग आपण फोडणी देऊया ह्याला. तर भाज्या शिजल्यानंतर पुन्हा अशा बुडत गेल्यात, बघू शकता किती कमी झाल्यात आपल्या भाज्या शिजल्यानंतर आणि कलरसुद्धा एकदम मस्त आणखीन दिसायला लागला. याचा कलर मगाशी जसा दिसत होता त्यापेक्षा आता वेगळा दिसायला लागला आहे शिजल्यामुळे. आता सगळ्या भाज्या व्यवस्थित मॅश करून घेते मी आणि गरम आहे जर पातेलं थोडंसं नॉर्मल होऊ देते किंवा पकडीने पकडून सगळं मॅश करून घेते. सगळं माझं कापून वगैरे सगळं झालं आहे, फक्त आता फोडणी द्यायची. तर भाज्या पटापट सगळ्या मॅश करून घेते आणि गरम असल्यामुळे मला व्यवस्थित पातेलं पकडता येत नव्हतं, तर पकडीनं पकडलं मी आणि पटापट सगळं काही करून घेतलं. पण त्याची वाफ जी होती ती माझ्या हाताला पोळत होती, तर म्हणलं 1 मिनटं थांबते आणि नंतरच करते. तर व्यवस्थित भाज्या मॅश करून झाल्यात. आता मस्तपैकी आपण फोडणी देऊया आणि एकदम हॉटेलसारखी घरच्या घरी किंवा ढाब्यावर जशी आपण खातो तशी म्हणा pavbhaji आपण घरच्या घरी बनवणार आहे. आणि असे pavbhaji बनवल्यानंतर घरी बाहेर जाण्याची आणि खाण्याची काही गरज लागत नाही आपल्याला. त्यासाठी आपण थोडीशी घरी मेहनत करायची, मस्तपैकी घरी जेवण बनवायचं आणि सगळ्यांनी आनंदाने खायचं, ठीक आहे. चला फोडणीला काय काय टाकणार ते सांगते. पातेलं ठेवले मी, त्याच्यामध्ये थोडंसं 2 पळ्या तेल टाकले आणि थोडंसं बटर टाकलेलं, 1-2 चमचे बटर टाकलेलं आहे. बटर वरतून पण टाकायचं आपल्याला, 2-3 वेळा बटर टाकायचं ह्याच्यामध्ये. शिवाय नंतर पावालासुद्धा आपल्याला बरंचसं बटर लावायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हे टाकलेलं आहे, मोहरी टाकली. थोडंसं तडकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण जे आपण खिसून ठेवलं होतं तो टाकलेला आहे.
आणि बटरमुळे थोडंसं कलर तेलाचा लगेच बदलून जातो. थोडंसं लसूण अद्रक परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेले कांदे टाकायचे आणि कांदासुद्धा एकदम मस्त असा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टमाटे टाकायचे आहेत, मसाले टाकायचे आहेत. नंतर सांगते तुम्हाला कोणते कोणते मसाले मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तर कांद्याला व्यवस्थित आधी भाजून घेते तेलामध्ये आणि नंतर तुम्हाला दाखवते. कांदा परतून झाला व्यवस्थित. आता आपण ह्याच्यामध्ये टमाटर टाकू आणि टमाट्याला 1 मिनटं व्यवस्थित हलवून घेऊया आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकू. तर आधी टमाट्याला व्यवस्थित मी हलवून घेते, जेणेकरून थोडंसं नॉर्मल शिजवायचं आहे, जास्त नाही का तर नंतर आपल्याला सगळे मसाले टाकल्यानंतर सुद्धा सगळा मसाला आपल्याला 1-2 मिनटं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर आता मसाले काय काय टाकणार आहे ते सांगते. चवीनुसार मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, हळद टाकायची थोडीशी आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लाल चटणी टाकायची. आता भाजी मी जास्त करणार आहे त्यासाठी मी 2-3 चमचे मी चटणी टाकणार आहे. चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. शिवाय फोडणीला जर तुम्हाला हिरवी मिरची कापून टाकायची असेल ना बारीक, तर मिरचीसुद्धा टाकू शकता. पेस्ट टाकायची असेल तर पेस्टसुद्धा फोडणीला टाकू शकताय, पण मी टाकणार नाही. आमच्या घरात ना मिरची तोंडात अशी खाताना लागली नाही पाहिजे असं आहे. त्यासाठी फक्त डाळ भात बनवायचा असला ना तर मिरची त्याच्यात टाकली तर चालते, पण बाकी इतर कोणत्या भाज्यामध्ये मिरची लागली नाही पाहिजे असं आहे. तर त्यासाठी मिरची मी टाकलेली नाही. तुम्हाला जर टाकायची असेल तर टाकू शकता, त्यांनीसुद्धा चव छान लागते. वर तुम्ही गरम मसाला टाकला आहे आणि pavbhaji मसाला टाकलेला आहे 2 चमचे. तर गरम मसाला आणि pavbhaji मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही टाकू शकताय. तर मी एव्हरेस्टचा दोन्ही मसाला टाकले, गरम मसाला पण आणि pavbhaji मसालासुद्धा एव्हरेस्टचा टाकलेला आहे. थोडंसं पाणी टाकलं आहे, आधी व्यवस्थित हलवून घेतलं आणि नंतर पाणी टाकल्यानंतर आता व्यवस्थित आपलं 1 मिनटं हलवून घ्यायचं आहे आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला गॅसवर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. नाहीतर 1 मिनटं झाकून जरी ठेवलं ना तर मसाल्याला छानपैकी तेल सुटतं आणि नंतर आपल्याला आपल्या मॅश केलेल्या ह्याच्यामध्ये भाज्या टाकायच्यात. तर तेल सुटू देते आणि नंतर मग भाज्या ओतते ह्याच्यात. तर मसाल्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, मसाला व्यवस्थित शिजला आहे. आता हलवून घेऊ आणि सगळे आपण ह्याच्यामध्ये भाज्या ओतूया. तर भाज्याचा कलर जर बघताल तर इतकं छान वाटणार आहे तुम्हाला, बघू शकता बीटमुळे कलर एकदम असा बदलून गेला आपल्या सगळ्या भाज्यांचा. आणि ह्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या टाकल्या ते तर आता बिलकुल कळणार नाहीत, खाल्ल्यानंतर तुम्हाला चव लागेल भाज्यांची काही, पण अशा समजणार नाहीत की ह्याच्यात कोणत्या कोणत्या भाज्या टाकलेल्या आहेत. तर आता चला व्यवस्थित भाज्या टाकल्यानंतर आपण 1 मिनटं व्यवस्थित परतून घेऊ, त्याला हलवून घेऊ चांगलं. आणि pavbhaji ना खरंच भाव <laughs> भाव म्हणत होते, भाव नाही, pavbhaji खरंच छान बनणार आहे आपली. थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं, पण खूप जास्त पण पातळ नाही करायची आणि खूप जास्त पण घट्ट नाही करायची, जेणेकरून आपल्याला पावाला जाते म्हणजे बुडवून भाजी खाता आली पाहिजे अशी पातळ करायची. खूप जास्त घट्ट असली ना भाजी तर व्यवस्थित अशी पावाला लागत नाही आहे, त्यासाठी थोडीशी पातळ पण पाहिजे आपल्याला. आता मला जेवढं पाहिजे तेवढं मी पाणी ओतते, व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नंतर मी थोडेसे आणखीन मसाले टाकते वरतून.
तर मसाला टाकते आणि तुम्हाला एक जादू दाखवते. किती मस्त असे जादू बघितली मी ह्याच्यामध्ये. तर आपण ज्यावेळेस आता हे बघितलं ना कसं दिसतं एकदम तेल, पण मसाले टाकले टाकले तेल सगळं पूर्ण साईडला पसरतं आणि किती छान वाटतं ना बघायचे. तर मी थोडंसं हे टाकलेलं आहे, pavbhaji मसाला टाकल्यावरतून थोडासा चाट मसाला टाकलेला आहे आणि आता थोडंसं याच्यावरती बटर टाकायचं आहे आणि हे टाकायचं, कोथिंबीर टाकायची, एकदम मुठभर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची. सगळं काही व्यवस्थित आपल्याला हलवायचं आहे आणि एक उकळी आल्यानंतर आपली pavbhaji तयार होते. बटर आणखीन ज्याला खायचं असेल ना तर ते वरती भाजीच्या वरती सुद्धा टाकून खात्यात नंतर, पण नुसतं बटर बटर खाल्ल्यानंतर काय व्हायचं आहे की नाही. भाजीला व्यवस्थित हलवून घेते, थोडीशी पातळ झाली पण एक उकळी आल्यानंतर व्यवस्थित भाजी होईल. पण अशी भाजी खायला पाहिजे पावासोबत, एकदम अशी घट्ट पण नको वाटते. तर आता बटर लावून मस्तपैकी पाव गरम करते. पावसुद्धा इथं भरपूर आणले तर सगळ्यांचं खाऊन होऊन जाईल. तर आता गरम करते आणि पिऊला खायला बोलवलं होतं, पण ती म्हणली माझा पाय दुखायला लागला, ती काही येणार नाही, तर त्यासाठी तिला पार्सल द्यावं लागेल. तर चला मग पटापट पाव गरम करून घेते आणि पटापट सगळ्यांना गरमागरम pavbhaji खायला देते. शिवाय वातावरणसुद्धा मस्त आहे, तर अशा वातावरणात काहीतरी झटपट आणि चटपटीत खायलासुद्धा चांगलं लागतं. तर इथं मस्तपैकी असे पाव गरम करून झाले. तर स्नेहाला म्हणलं जा पिऊला देऊन ये म्हणलं आणि नंतर मग आरामात खायला बसा तुम्ही. तर स्नेहाचं चालू झालं की मग स्वप्नीलला पाठव, स्वप्नील म्हणायला स्नेहाला पाठव. दोघांचं असं चाललं की तू जा मी जा. त्यांना म्हणलं राहू द्या म्हणलं, तुम्ही दोघं पण म्हणलं मी पाव गरम करून देते खायला बसा आणि मी जाऊन देऊन येते. मी तिच्यासाठी बांधणारच होते तोपर्यंत पप्पा आले घ्यायला. तर मग त्यांना नको म्हणत होते मला खायचं, तरी त्यांना जबरदस्तीने बसवलं. म्हणलं एक दोन पाव खावा, थोडीशी भाजी पाव दिली त्यांना, खायला लागले. ते म्हणजे मला काय भाजी वगैरे असलं pavbhaji काय असलं खाणं आपल्याला काय आवडत नाही. त्यांना मस्तपैकी ठेचा भाकरी भात डाळ भाजी आपलं नॉर्मल जेवण असतं ते खायला आवडतं, आपलं pavbhaji वगैरे असलं काय आवडत नाही. तरी म्हणलं खा थोडंसं म्हणून त्यांना बसवलं जबरदस्तीने खायला. बसले खायला, तोपर्यंत बॉन्डीला वाटलं बाबा गेले ती तिकडं. ए बस रे तू पण खा, खा ना एक दोन पाव.
द्या ना.
एकच झाला.
एकच राहिलं आणि तेवढंच.
तर pavbhaji सगळ्यांना खूप आवडली, एकदम चविष्ट अशी मस्त pavbhaji. खाऊन पिऊन झाल्यानंतर किचनवरती खूप जास्त असा पसारा पडलाय, तर ती पसारा सुद्धा मला आवरायचा आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवते की पसारा किती पडलाय ती. तर बघितलं ना किचनवरती किती पसारा पडलाय. भांडे जास्त नाही, थोडेसेच भांडे आहेत घासायला, पण बाकी पावाचे कण वगैरे पाव गरम करताना जे पडलेलं आहे ती सुद्धा त्याला जरा जरी कण वगैरे काय असलं गोड म्हणा किंवा तेलकट वगैरे काय पडलं किचनवरती त्याला मुंग्या कॉक्रोच लगेच होतात. त्यासाठी मग परत आता मला एकदा किचन म्हणजे धुवावं लागेल, भांडे वगैरे घासल्यानंतर किचन धुवून पुसून ठेवावं लागेल. आणि शिवाय आज रात्रीचं जेवण मी बनवणार नाही, थोडीशी pavbhaji सुद्धा आहे, म्हणजे भाजी आहे, पाव आणायला लावते मी सचिनला रात्री येताना. आणि सकाळचं जे जेवण होतं ना ती सुद्धा आहे, का तर pavbhaji बनवायची म्हणून मुलांनी एकदा थोडंसं खाल्लेलं आहे सकाळी, बाकी जेवण तसंच आहे, ती सुद्धा आहे. तर म्हटलं आता रात्री जेवणच काय बनवत नाही. शिवाय संध्याकाळच्या 6 वाजल्यात, तर आता सगळ्यांनी खाल्लेलं आहे, म्हणजे 15-20 मिनटं झालं सगळ्याचं खाऊन वगैरे झालंय. तर आता आम्हाला जायचं आहे स्विमिंगला, का तर स्नेहाला आज क्लासला सुट्टी आहे काय ते, तर स्नेहा क्लासला गेली नाही, तर आज मग स्विमिंगला जायचं असं आहे. आणि असं वाटलं होतं की स्विमिंगला सुद्धा सुट्टी असेल, पण मॅमला तिनं फोन करून विचारलं की क्लास आहे का, तर ती म्हणले हा आहे. तर मग म्हणली चला आता मला पण जायचं स्विमिंगला, तर मग चला आम्हाला स्विमिंगला जायचं. त्यासाठी पटापट सगळं आवरते, किचन वगैरे धुते. काय होतं ना पूर्ण दिवस काय ना काय कामात जातो, असं वाटतं की काम संपलेलं आहे, पण एक झालं की दुसरं, दुसरं झालं, छोटे म्हणा मोठे म्हणा सारखे दिवसभर काय ना काय कामं चालूच असतात. तर चला माझंच काय सगळ्या लेडीजचं असंच आहे, काय ना काय काम होतात. आणि मग बाकीच्यांना असं वाटतं की काय काम असतं, कपडे भांडे जेवण फक्त एवढंच आहे, दुसरं काय आहे, असं काय नाही, दिवसभर काय ना काय काम चालूच असतात. तर चला पटापट सगळं किचन साफ करते. चला तर मग तुम्ही सुद्धा अशी pavbhaji करून बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्या, चला तोपर्यंत बाय बाय.